नमस्कार मित्रांनो, 2026मध्ये आयकर विभागात इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये विविध पदांसाठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आलेली आहे. विशेषतः मुंबई विभागासाठी 10वी, 12वी आणि पदवीधरांसाठी ही सुवर्णसंधी आहे. या भरतीची संबंधित महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. यामध्ये पहिल्यांदा आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या तारखा. अर्जाची सुरुवात ही 7 जानेवारी 2026पासून सुरुवात होणार आहे, तर 31 जानेवारी 2026 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आता यामध्ये कोणकोणत्या पदासाठी जागा आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहे स्टेनोग्राफर ग्रेड सेकंड, यासाठी 47 जागा आहेत. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे मल्टीटास्किंग स्टाफ म्हणजेच MTS, यासाठी 37 जागा आहेत. आणि तिसरी पोस्ट आहे कर सहाय्यक टॅक्स असिस्टंट, यासाठी 12 जागा आहेत. एकूण जागा मुंबई विभागासाठी विशिष्ट. त्यानंतर आपण पुढे पाहणार आहोत याची पात्रता आणि वयोमर्यादा. तर शैक्षणिक पात्रता यासाठी MTS या पदासाठी 10वी उत्तीर्ण असणे तुम्ही आवश्यक आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर या पदासाठी तुम्ही 12वी उत्तीर्ण आवश्यक आहेत आणि कर सहाय्यक या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर हा फॉर्म भरू शकतो. त्यानंतर आपण पुढे पाहणार आहोत वयोमर्यादा. 18 ते 27 वर्ष या वयामधील सर्व व्यक्ती फॉर्म भरू शकतात. अशा प्रकारे अशाच नवीन नवीन जाहिरातीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.